नमस्कार, माझे नाव तेजू राजू सोनवणे. आज मी तुम्हाला चित्रवाचन करून दाखवणार आहे.
फुगे विकणाऱ्या माणसाकडे कोणत्या रंगाची फुगे आहेत?
पिंक, निळा, लाल, हिरवा,
पिवळा.
पिवळा.
चित्रात आजी आजोबा काय विकत आहे?
भाजीपाला.
सफाई कामगार काय करत आहे?
सफाई.
भाजी कोण विकत आहे?
आजोबा.
सायकल कोणत्या रंगाची आहे? नारंगी.
नारंगी.
मुले दुकानात काय घेत आहे?
आईस्क्रीम.
चित्रात कोणकोणती दुकाने आहे?
चित्रात का भाजीपाल्याचे, कपड्यांचे, आईस्क्रीमचे, खाऊचे.
कापड दुकान.
कापड दुकान.
कापड दुकानाच्या बाहेर कोण उभे आहे?
आई, आई मुलगी.
चित्रात मुले मुली किती आहे?
12.
हे चित्र कोणत्या ठिकाणचे आहे? बाजार.
बाजार.